कबनूर येथील कुस्तीप्रेमी नागरिक समितीच्या वतीनं आयोजित ग्रामदैवत जंदिसो ब्रान्सो उर्सानिमित्त शनिवार झालेल्या निकाली कुस्ती मैदानात महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखनं इराणच्या हबीब इसानीला इसानी इसानीला सिंगल निरसन एकेरी कस डावावर चितपट केलं. विजेत्या सिकंदरला देवगोंडा बाळगोंडा पाटील वस्ताद यांच्या स्मरणार्थ अशोक देवगोंडा पाटील यांच्याकडून आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते चांदीची गदा देऊन गौरवण्यात आलं. दुसऱ्या क्रमांकाच्या लढतीत आंतरराष्ट्रीय चॅम्पियन पैलवान सालार इसानीनं भारत केसरी अमित कुमारला फंट साल्तो डावावर अस्मान दाखवलं. महान भारत केसरी माऊली जमदाडेनं उत्तर प्रदेश केसरी पैलवान जितेंद्र कुमारला पराभूत केलं. पंजाबचा पैलवान गुरुजंटनं लक्षवेधी कुस्तीत करत इराणच्या मिलान इराणीला मिलाद इराणीला अस्मान दाखवलं. महिलांच्या प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत इचलकरंजीच्या प्रतिभा कांबळेनं नसलापूर कर्नाटकच्या श्रेया पाटीलला पराभूत केलं. कबनूरच्या जागृती पाटीलनं अटीतटीची लढत देऊन इचलकरंजीच्या बिशाली यादववर विजय मिळवला. इचलकरंजीची पैलवान ऋतुजा संकपाळ विरुद्ध अंकली कर्नाटक व मानसी कोरे यांच्यातील कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. दरम्यान महिलांच्या दहा कुस्त्या झाल्या. यावेळी आमदार अशोकराव माने, हिंदकेसरी दीनानाथ सिंह, डबल महाराष्ट्र केसरी रामा माने, अशोकराव पाटील, शांतीनाथ पतसंस्थेचे अध्यक्ष मिलिंद कोले, ज्येष्ठ नेते बी डी पाटील, जिल्हा शिवसेना प्रमुख संजय चौगुले, अशोक स्वामी, माजी नगरसेवक विठ्ठल चोपडे, सुहास जांभळे, सुनील काडाप्पा, सैफ मुजावर, राहुल कांबळे, दिलीप मोथा, निलेश पाटील, बाबू दांडगे, सुधाकर कुलकर्णी, अभिजित भरमगोंडा, राजू सुतार, कोतवाल, शिवाजी चव्हाण, दत्ता शिंदे आदी उपस्थित होते. पंच म्हणून सचिन पुजारी, अण्णासाहेब निंबाळकर, संजय सुतार, महिपती केसरे, बाळू शिंदे, गुंडा पाटील, प्रवीण कोळी, बबन दानोळे, ओंकार भातमारे, सचिन जामदार आदींनी काम पाहिलं. प्राध्यापक अप्पासो भातमारे अप्पासो वाघमारे, धनाजी मतने, सुकुमार माळी यांनी कुस्तीचं समालोचन केलं. मराठी S न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.